छत्रपतींच्या महाराष्ट्रातला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला कृषीप्रधान देश असलेला राज्य असलेल्या कृषी मंत्री हे असेंब्लीमध्ये जाऊन पत्ते खेळत बसतात. ही कुठली संस्कृती? अशा मंत्र्याचा राजीनामा तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. करोडो लोक विश्वासाच्या नात्याने तुम्हाला असेंब्लीमध्ये पाठवतात. विधानभवनमध्ये तुम्ही पत्ते खेळायला जाता का सर्वसामान्य मायबाप जनतेची कामं करायला जाता? या देशाच्या इतिहासात इतका असंवेदनशील कृषी मंत्री मी तरी काय ती पाहिला नाही. आणि मी माननीय देवेंद्रजींना विनम्र विनंती करते की माणुसकी दाखवा आणि अशा मंत्री जो गेमिंग आणि पत्ते खेळतो असेंब्लीमध्ये याचा तातडीने राजीनामा द्या. एक सिग्नल जाऊ दे या देशामध्ये की सत्ता येते आणि जाईल, या गोष्टी होत राहतील. सत्ता आहे नाहीये काय फरक, पण तुम्ही काय संस्कार करणार आहेत? माझ्या भारतीय जनता पक्षाकडून जास्त अपेक्षा आहेत. एक सुसंस्कृत पक्ष म्हणून त्यांची अनेक वर्षाची ओळख होती. काय झालंय त्याला?